बाळासाहेब गलगले स्मृती पुरस्काराचे वितरण उत्साहात संपन्न. बाळासाहेब गलगले यांच्या 10व्या स्मृतिदिनानिमित्त सांगली येथील लोकमान्य टिळक स्मारक मंदिरामध्ये बाळासाहेब गलगले स्मृती पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. यावेळी आमदार सदाभाऊ खोत, माजी आमदार नितीन शिंदे, पृथ्वीराज भैया पवार, ॲडव्होकेट बाळासाहेब देशपांडे, सुहास कुलकर्णी, कृष्णात कदम, अरुण गडचे आदी मान्यवर पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये हिंदू धर्मरक्षक पुरस्कार प्रसिद्ध उद्योजक मनोहरभाई सारडा यांना, सहकार सेवा पुरस्कार कर्मवीर भाऊराव पतसंस्थेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील यांना, नगरसेवा पुरस्कार वीर कुदळे यांना, वृत्तपत्र सेवा पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार प्रकाश कांबळे यांना, क्रीडा सेवा पुरस्कार महिला बॅडमिंटनपटू माणिकताई परांजपे यांना, तर शाहिरी सेवा पुरस्कार अनंतकुमार साळुंके यांना देऊन गौरवण्यात आले. तसेच विशेष पुरस्काराने स्वच्छता दूत सतीश दुधाळ यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी श्रीकांत शिंदे, रजनी गोखले, सुभाष खराडे, श्रीवल्लभ कुलकर्णी, अतुल कुलकर्णी, सार्थक गोसावी, शुभम पत्की, रवींद्र वादवणे, निरंजन कुलकर्णी, शैलेश पवार आदी कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विजय कडणे यांनी केले. फाउंडेशनचे अध्यक्ष सुहास कुलकर्णी यांनी आभार मानले.
पाटील, उद्योगपती, आयोजित केलेल्या या पुरस्कार वितरण सोहळ्याचे प्रमुख पाहुणे, स्वयंसेवी संघटनेचे सर्वेसर्वा आदरणीय सदाभाऊ खोत, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले नितीन राजे, भैया पवार.
या हिंदू समाजाचं, महाराष्ट्राचं एक उत्तम नेतृत्व नितीनराजे शिंदे, या सांगलीचं एक युवा नेतृत्व.